ही नवी फुले टाकण्यासाठी आजची ग्रामाची उदार दृष्टी, आजच्या युगाची संजीवनी बूटी मानतो आम्ही ग्रामगीता. भारतात अनेक साधू महात्मा होऊन गेले, परंतु एकच असा संत होऊन गेला ज्याने हातामध्ये खंजिरी घेऊन बॉर्डरवर जाऊन छाती पुढे करून हिंमतीने म्हणतात, गज की हमेशा चाल को गद्दे कभी पाते नहीं, कुत्ते भले ही भौंकते पर बीच में आते नहीं, पर शेर ऐसी शक्ति है जो कुशल होता खेल में, कर लाता राजा वो इन जंगलों के मेल में. ज्या प्रकारे सिंहाचा दरारा जंगलामध्ये असतो, त्याच प्रकारे आपल्या आचरणातून, विचारातून, तत्वज्ञानातून ज्याने आदर्श राष्ट्र निर्माण केले, असे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होते. तसेच व्यासपीठाला वंदन करते व आजच्या वक्तृत्व स्पर्धेत मी भक्ती ओमकार उताने, सेफला हायस्कूलची विद्यार्थिनी, वर्ग 10वी फ, विषय विचारपीठावर विषय मांडते ग्राम विकास ते राष्ट्रविकास व वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार. आजच्या विषयावर बोलायचे झाले तर राष्ट्र म्हणजे काय हे समजून घेतले पाहिजे. अगदी थेट महाराजांच्या भाषेत बोलायचे झाले तर देश हा देवची पवित्र, कायदा त्याचे व्यवस्था सूत्र. माझा देश हा देव आहे, किंबहुना देवाच्या पुढेही माझा देश आहे. ज्या वेळेस मात्र या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवापेक्षा आपला देश प्रिय वाटेल ना, त्या दिवशी मात्र हा देश आदर्श राष्ट्र निर्माण होणार. जर आपल्याला आदर्श राष्ट्र बनवायचे असेल तर जेवढा एसीत बसणारा माणूस महत्वाचा आहे ना, तेवढा शेतकरी, शेतमजूर देखील फार महत्वाचा आहे. कारण भारत देश हा खेडेगावांचा देश आहे आणि खेड्यांचा विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होत नाही. कारण गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवदसा येईल देशा. गाव हे स्वयंपूर्ण स्वावलंबी झालं पाहिजे, तरच ग्रामस्वराज्य निर्माण होणार. महाराज ग्रामगीतेतील अध्याय 13वा ग्राम निर्माण कला यामध्ये म्हणतात, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी शिरे, हे सूत्र ध्यानी ठेवूनी खरे, आपल्या ग्रामाचे करावे गोजिरे शहराहून. महाराज, गावात कुटीर उद्योग, लघु उद्योग असावी. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. शेतीला पूरक असे गौवंश पाळल्या गेले पाहिजे. गावात कच्चा माल पिकवलेल्या कच्च्या मालावर प्रक्रिया करून ते गावात वापरले गेले पाहिजे. म्हणजेच काय तर गावातील गरजा गावात भागल्या गेल्या पाहिजे. कारण कच्चा माल मातीच्या भावे, तो पक्का होता चोपटीत घ्यावे, मग ग्रामजन कैसे सुखी व्हावे पिकवून ते उपाशी. गावात ग्रंथालय असावे, आखाडे असावे, सुंदर बाग असावे, प्रार्थना मंदिर असावे. गाव हे व्यसनमुक्त असावे. गावातील लोकांचे आचार विचार हे पुरस्कृत, शांतीचे पुरस्कृत करणारे असावे. महाराज म्हणतात, ग्रामसुधारणेचा मूळ मंत्र, सर्व सज्जनाने व्हावे एकत्र, संघटना हेच शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य निर्माण करी.
राष्ट्रनिर्मितीत शेतकरी हा फार महत्त्वाचा घटक आहे. महाराजांच्या काळात देखील शेतकऱ्यांवर फार अन्याय होत होते. महाराज आपल्या भजनात म्हणतात, ए दीनबंधु सुनो हमारी, किसान का कब भला करोगे? गुलामी में था वतन हमारा, तभी से रोता किसान सारा, अभी तो हालत बड़ी बुरी है, ए दीनबंधु सुनो हमारी, किसान का कब भला करोगे? गावातील लोकांचा देवभोळेपणा, अंधश्रद्धा नाहीसा झाला पाहिजे. त्यांच्या बुद्धीचा योग्य मार्गाने विकास झाला पाहिजे. राष्ट्रनिर्मितीत स्त्रियांचा वाटा फार महत्त्वाचा आहे. त्याचप्रकारे बालकांचा व युवकांचा मानवी वर्तन हे फार महत्त्वाचे आहे आणि ते तयार करण्याचे कार्य हे आई करत असते, अर्थातच कॅरेक्टर बिल्डिंग. आजचे बालक हे उद्याचे भावी आधारस्तंभ आहे आणि यांच्यावर चांगले संस्कार होणे फार महत्त्वाचे आहे, कारण आजची सान सान बालक उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील, गावाचा पांग फेडतील उत्तम उत्तम गुणांनी. सरते काय तर महाराजांनी आदर्श राष्ट्र निर्माण करण्यासाठी, गावाचा विकास करण्यासाठी प्रत्येक घटकांवर लक्ष दिले. मग ते लघु उद्योग असो, कुटीर उद्योग असो किंवा शेती, स्त्री, तरुण, बालकांवरचे संस्कार, या सर्व गोष्टीचा विचार करून महाराजांनी ग्रामगीतेची रचना केली. महाराज म्हणतात, स्त्री मुले होतील आदर्शपूर्ण, हा ग्रंथ होता घरी पठण, ग्राम होईल वैकुंठ भुवन, वाचता वर्तता ग्रामगीता. आजच्या भाषेत बोलायचे झालेस तर वैकुंठ भुवन म्हणजे आदर्श राष्ट्र आणि आदर्श राष्ट्र निर्माण करण्याची गुरुकिल्ली म्हणजे ग्रामगीता. सरते शेवटी एवढेच म्हणते, मित्र हो ऐकावे माझे वचन, जरा वाटे व्हावे गावाचे कल्याण, तर सामुदायिक प्रार्थना हेची एक साधन, सोडू नका कधी. एवढे बोलून मी माझ्या शब्दास विराम देते. जय हिंद.